तर स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. तर बघा, नागपूर कारागृह पोलीस लेखी प्लस ग्राउंड यांचा फायनल कटऑफ किती लागेल याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर बघा, सर्वप्रथम जागा आपण बघितल्या तर एकूण 255 जागेसाठी भरती निघाली होती आणि यामध्ये 23 जागा या RQ म्हणजेच ओपन जनरल मेलच्या होत्या आणि 26 जागा होत्या फिमेलच्या. त्यानुसार आणि तुम्ही लिस्ट बघितलीच असेल, मार्क लिस्ट तुम्ही बघितलीच असेल, त्यानुसार मी मार्क लिस्ट एक्सेलमध्ये कन्वर्ट केली आणि मला एकंदरीत 80 मार्क किंवा 80पेक्षा जास्त मार्क घेतलेले एकंदरीत 99 ते 100 मुलं असे सापडले ज्यांना 80+ मार्क आहेत. आणि मी त्या सर्वांचे फिजिकल मार्कसुद्धा एक्सेल शीटमध्ये कन्वर्ट केले आणि त्या सर्वांचा टोटल केलेला आहे. त्यानुसार आपण एकंदरीत कटऑफ किती लागू शकतो याविषयी माहिती घेऊया. बघा, ओपन मेलला जागा होत्या 23 आणि त्यानुसार 126 मार्कापर्यंत ओपन मेलचा कटऑफ जाईल आणि 126 मार्कावर जास्त मुलं आहेत म्हणून बाकी मुलं 126 मार्कवाले बाकी त्यांच्या कास्टमध्ये जातील. तर ज्यांना 126 किंवा 100 त्या प्लस 126 प्लस मार्क आहेत ते 100% मेरिटमध्ये असणार आहेत. तर आपण आता मुलींचा बघूया. तर मुली 115 मार्कावर ओपनचा 115 प्लस कट ऑफ जाईल ओपन मुलींचा आणि ज्या मुलींना 115 प्लस मार्क आहेत त्या पण 100% मेरिटमध्ये असतील. तर बघा, त्यानंतर आहे OBC. OBCचा जर आपण बघितला तर OBC 13 हा या मेलला जागा होत्या सर्वसाधारण आणि 13 सर्वसाधारण वुमनला जागा होत्या. तर त्यानुसार OBCचा कट ऑफ जर आपण बघायचं झालं तर 123 मार्कावरती OBC सर्वसाधारणचा कट ऑफ जाईल आणि महिलांचा बघितला तर तो जाईल 112 मार्कापर्यंत, 112 मार्कपर्यंत OBC female cut off लागू शकतो. यामध्ये 123 आपण बघितलं मेलचा कट ऑफ आहे, यामध्ये एक मार्क मायनस पण होऊ शकतो, 122पर्यंत सुद्धा लागू शकतो. तर पुढे आपण बघूया विजयला जागा होत्या, एक जागा होती सर्वसाधारण आणि त्यामुळे कॉम्पिटिशन इथे टफ आहे, त्यामुळे 124 किंवा 125 मार्कावरती विजय सर्वसाधारणचा कट ऑफ लागेल.
आणि फिमेलचा जर बघितला तर फिमेलचा 113 किंवा 114, 113 मार्कावर फिमेलचा लागून जाईल. 113 मार्क विजय फिमेलचा कटऑफ लागू शकतो. तर पुढे बघा, पुढे भजक म्हणजे NTCचा जर आपण बघितलं तर NTC सर्वसाधारण जागा होत्या 3 आणि महिला सर्वसाधारण जागा होत्या 5. त्यानुसार सर्वसाधारण जर आपण बघितला तर NTCचा सर्वसाधारण कटऑफ लागू शकतो 122 मार्कापर्यंत. यामध्ये पण 1 मार्क प्लस होण्याची पण दाट शक्यता आहे. आणि फिमेलचा जर बघितला तर फिमेलला होत्या 5 जागा आणि त्यानुसार फिमेलचा जाईल 112 मार्कापर्यंत, 112 मार्कापर्यंत फिमेलचा कटऑफ लागू शकतो. पुढे बघा NTDचा आपण बघूया आता. NTDला सर्वसाधारण होत्या 3 जागा आणि महिलांना होत्या 2 जागा. त्यानुसार NTDचा कटऑफ जाईल 123 मार्कापर्यंत आणि महिलांचा जाईल 113 मार्कापर्यंत. नेक्स्ट बघूया आपण. नेक्स्ट आहे SCBC. SCBCचा बघितला आपण कटऑफ जर बघायला गेलं तर एकूण सर्वसाधारण 7 जागा होत्या आणि महिलांना होत्या 8 जागा. त्यानुसार SCBCचा जाईल 124 मार्कापर्यंत आणि महिलांचा जाईल 114 मार्कापर्यंत. पुढे SC आणि STचा जर बघितला तर SCचा बघा सर्वसाधारण SCला जागा होत्या 7 आणि महिलांसाठी जागा होत्या 8. त्यानुसार सर्वसाधारण SCचा कटऑफ जाईल 120 किंवा 119 मार्कापर्यंत पण सर्वसाधारण पुरुषांचा कटऑफ जाईल आणि 8 जागा होत्या महिलांसाठी, तर महिलांचा कटऑफ जाईल 109 मार्कांपर्यंत. महिलांचा कटऑफ 109 मार्कांपर्यंत सुद्धा लागू शकतो. नेक्स्ट बघा, नेक्स्ट ST जर आपण बघितलं तर STला जागा होत्या 4, सर्वसाधारण 4 जागा होत्या आणि महिलांसाठी होत्या 5 जागा. तर STचा कटऑफ जर बघितला तर 119 किंवा 118 मार्कावर पण STचा कटऑफ लागू शकतो सर्वसाधारण आणि महिलांचा 109 मार्क किंवा 108 मार्कावर पण महिलांचा कटऑफ लागू शकतो. बघा, हे बघितलं आपण नागपूर कारागृह अंदाजित कटऑफ किती लागेल ते. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.